मृत झालेल्या व्यक्तीला पुन्हा जीवनदान मिळाला. कोल्हापुरातील ही घटना. सध्या तंत्रज्ञान युग पुढे गेला आहे, पण ते त्या देव तारी त्याला कोण मारी अशी घटना नुकताच कोल्हापुरातील कसबा बावडामध्ये घडली आहे. डॉक्टरांनी त्यांच्या व्यक्तीला मृत घोषित केला होता. अंत्यसंस्काराची तयारीसुद्धा झाली होती, पण त्या मृतदेहाला एका रुग्णवाहिकेतून आणतेवेळी रुग्णवाहिका खड्ड्यात आदळला आणि हा चमत्कार झाला. ती व्यक्ती पुन्हा जिवंत झाला. तंत्रज्ञानाच्या युगात सुद्धा चमत्कार घडणे म्हणजे आश्चर्यच आहे. या घटनेमुळे सगळीकडे चर्चा बनली आहे. कसबा बावडा येथील रहिवासी पांडुरंग उल्पे हे एक वारकरी संप्रदायातील वारकरी भक्त होते. त्यांना एकदा हृदयविकाराचा झटका आल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करून त्यांच्यावर उपचार सुरू होता. पण त्यांच्या अचानक मृत्यू झाल्यामुळे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित करून नातेवाईकांच्या ताब्यात मृतदेह देण्यात आला. त्यावेळी नातेवाईक व त्यांचा नातू मृतदेह घेऊन घरी निघाले होते. जातेवेळी रस्त्यावर मोठा खड्डा पडला होता, त्यामध्ये रुग्णवाहिका आदळला. त्यावेळी पांडुरंग उल्पे यांची हालचाल जाणलेले त्यांच्या नातूला लक्षात आले. लगेच त्यांनी पुन्हा रुग्णालयामध्ये जाऊन तपासले असता त्यांना पुन्हा जीवनदान मिळाला होता. त्यावेळी त्यांच्या घरी दुःख व्यक्त करीत रडत बसलेल्या नातेवाईकांना ही जीवनदान मिळालेली बातमी कळाली की त्यावेळी हे आजोबा जिवंत आहेत. त्यामुळे सर्वांना हा चमत्कार आहे असे वाटले व सर्वांनी विठ्ठलाचा चमत्कार झालेले आहे असे त्यांनी बोलले.
गल्लीच्या आसपास चौगुले गल्लीच्या स्पीड ब्रेकरला ज्या वेळेला गाडीला धसका लागला ॲम्ब्युलन्सला, त्यावेळेला त्यांची बोट हात हलायला लागला. आम्ही सगळ्यांना एकमेकांना कळवलं, गाडी लगेच थांबवून घेतली आणि त्यांचा हात हलायला लागल्यानंतर आम्ही बघितलं की त्यांच्या अजून जीव आहे. मग त्यांचे सगळं आम्ही बघितल्यानंतर लगेच गाडी तिथून परतून हॉस्पिटलला नेली. आम्ही ECG काढून घेतला त्यांचा. पूर्वी पहिल्यांदा ECG flat आल्यानंतर परत आणि ECG चालू झाला थोडा. आम्ही डॉक्टरांना सांगितलं, तुम्ही उपचार प्रॉपर चालू करा, आमची काही असेल ती तयारी आम्ही करायला तयार आहोत. आम्ही जीवाची पर्वा न करता तात्यांची जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. भक्ती ईश्वराची, सेवा मानवाची, म्हणूनच आम्ही सर्व नातेवाईकांनी आम्ही प्रॉपर प्रयत्न केला, पण आमच्या प्रयत्नांना यश आलं.